रागिनी, ए रागिनी, अरे यार कशाला नाराज होते रागिनी?
नाही नाही आदित्यजी, मला थोडा वेळ एकटे राहू द्या, मला एकटे राहू द्या थोडा वेळ. मला कसं कसं होत आहे, मला वाटलं नाही आई आणि बाबा माझ्यासोबत इतके नाराज होतील. मला कधीच वाटलं नव्हतं असं होणार माझ्यासोबत. आदित्यजी, मला थोडा वेळ एकटं राहायचं आहे प्लीज. बाबांनी दादांनी एवढा असा व्यवहार केला माझ्याशी, माझ्या माहेरात एवढा माझा अपमान झाला, मला कधीच वाटलं नाही, कधीच वाटलं नाही असं होणार म्हणून. हे कसं झालं माझ्यासोबत? मला वाटले नाही की माझ्यापासून एवढे नाराज होतील माझ्या घरवाले.
अगं वेडे, हं? पागल आहेस का तू रागिनी? हं, एक नंबरची डॉफर आहेस तू. आता मी काय तुला म्हटलं तुझ्याशी लग्न तुला एकटं राहू जाण्यासाठी केलं का मी? हं? तुझ्यासोबत लग्न जे केलं, तुला मी जे फेरे घेतले त्यावेळेस तुला मी वचन दिले की तुझ्या सुखामध्ये तुझ्या दुःखामध्ये सगळ्यात आधी मी समोर उभं असते राहणार आहे आणि नवराच उभा राहणार आहे ना बायकोच्या हर मुसीबतमध्ये समोर. हं? अजून कोण राहणार आहे का? हे असं पुन्हा नाही बोलायचं, मला एकटं राहू द्या. हां, मी काय तुला एकटं राहण्यासाठी तुझ्यासोबत लग्न नाही केलं. तुझं जे पण प्रॉब्लेम आहे, तुला खुशी असो तुझं दुःख असो, ते माझं आहे, ते समजलं ना तुला? असं कधीच नाही बोलायचं. कदाचित परिस्थिती माझ्यावरती अशी आली, मी जर एकांतमध्ये गेलो, हां, मला जर कोणी हर्ट केलं किंवा मला नाही चांगलं वाटत आहे, मी असं म्हणेन तुला की रागिनी मला एकटं सोड, मला कोणाशी बोलायचं नाही आहे. हां, मी हे प्रत्येकाला म्हणू शकतो. हां, मला जे माझे रिश्तेदार आहेत, माझ्या आमचे आपले आहेत, त्यांना म्हणू शकतो मी, पण तू माझी अर्धांगिनी आहेस. हां, आपण दोघं आता अलग नाही, आपण दोघं एक आहे. हां, तू माझी पत्नी आहे, मी तुझा पती आहे. मी वचन दिलेलं आहे की तुझ्या दुःखासुखामध्ये साथ देणार. हां, तुझ्यासमोर सगळ्यात पहिले मला उभं राहावं लागणार आहे, नंतर सर्व येतील. हां, मी तुझा नवरा आहे रागिनी, असं बोलू नको. प्लीज असं बोलू नको.
<laughs> बरोबर बोलले आदित्यजी. नाही, तुम्हाला पण मी एकटं कधीच सोडू शकत नाही. <laughs> पण आदित्यजी, मला हे नाही वाटत आहे की माझ्या घरच्यांनी अपमान केला या गोष्टीची मला खंत नाही वाटत आहे. पण आदित्यजी, तुम्ही आता त्या घरचे जवळ झालेले आहे, तुमचा मान सन्मान त्या घरामध्ये व्हायला पाहिजे. मी त्यांच्या दारामध्ये गेले, कशासाठी गेले आई वडिलांच्या इथे? माझं माहेर आहे, माझे आई वडील, माझे भाऊ, माझी बहिणी, माझा परिवार आहे. आणि ते मला लाख बोलले, मला काही नाही वाटत. मी तशी गलती केली, पण <laughs> मी केली पण ते गलती, मला या गोष्टीचं काही वाटत नाही. मला बोलले, पण आदित्यजी तुम्हाला नाही बोलायला पाहिजे होतं त्यांनी. तुमचं मन नव्हतं दुखायला पाहिजे होतं. माझ्या नवऱ्याचा अपमान माझ्यासमोर केलं ते मला सहन नाही होणार. पण मी काही बोलू शकले नाही तिथं. तुमच्यासाठी मी काही बोलायला पाहिजे होतं. मला त्या गोष्टीची सर्वात जास्त खंत वाटत आहे की मी माझ्या नवऱ्याचा अपमान सहन कसा केला. त्यांना मला बोलण्याचा अधिकार आहे, मी त्यांची लेक आहे, मला काही बोलू शकतात ते. मी गलती केली, हां, त्यांचं मन तोडलं, माझ्या प्रेमाला मी निवडलं, त्यांचं मन तुटलं, हे मला समजते. त्यांचा अधिकार आहे माझ्यावरती, त्यांची मुलगी आहे, मला लाख बोलले तरी काही फरक पडणार नाही. पण तुम्ही जवळ आहे, तुमचा अपमान नको करायला होता त्यांनी. त्यांचा तुम्ही तर तिथं तुम्ही तर तिथे आदर सत्कार सन्मानचे पात्र आहे. प्रत्येक जवळचा किती आदर सत्कार सन्मान होतो. सासरवाडीमध्ये गेल्यानंतर किती सन्मानाने करतात. आणि माझ्या नवऱ्याचा असा अपमान केला, मला बिलकुल आवडलं नाही.
रागिनी, जाऊ दे ना. हां, जाऊ दे ना. पण मी समजदार आहे ना, मी शिकेल सवरेल आहे, मी अनपढ गवार नाही आहे. मला माहिती आहे, मी त्यांना खूप काही बोललेलं आहे, ते पण त्यांच्या ठिकाणी चुकले नाही आहेत, ते पण त्या ठिकाणी बरोबर आहेत. हां, त्यांचं काही चुकलं नाही रागिनी. हां, वेळेस मूर्खासारखे बोलू नको. हां, मी पण त्यांच्यासोबत गलत केलं आहे ना, मी किती त्यांना बोललेलं आहे. हां, आता माणसाची प्रवृत्ती आहे, माणूस आहे ना, जरी झालं तरी. आता माझ्यासोबत झालं असतं, माझ्या मुलींसोबत असं झालं असतं तर मी पण हा शब्द त्यांच्याशी बोललो असतो. मला कोणी जावई असता, हां, आणि माझ्या मुलीला एवढं बोलला असता, मला एवढं बोलला असता, तर माझी फ्रस्ट्रेशन तर निघाली असते ना ती व्यक्ती समोर दिसल्यानंतर. कोणाला पण वाटते, ज्यांनी आपला आवडा अपमान केला आता तोच आपल्या घरी येत आहे, आपल्या मुलीशी लग्न केलं. मी केलं ना गलत, मी मान्य करतो ना या गोष्टीचं. तर मला या गोष्टीची बिलकुल खंत वाटत नाही आहे की मला ते मामाजी मामीजी बोलले म्हणून. कारण की आपण तसं केलेलं आहे, त्यांचे मन दुखावलेले आहेत. त्या गोष्टीचं मला पूर्णपणे भान आहे आणि त्या गोष्टीसाठी मी खूप रिग्रेट पण फील करत आहे. मी त्यांच्यासाठी आपण त्यांना माफी पण सुद्धा मागितली. पण आता कसं काही वेळ असते, काही कालांतराने माणूस बदलत असते.
रागिनी, <laughs> आदित्यजी आले का तुम्ही इतके लवकर? अगं बाई, आले का? <laughs> काय म्हणाले आई आणि बाबा? बोलले असतील ना, खुश झाले असतील ते तू आली म्हणून भेटायला. हो हो, खुश तर झाले असतील ना. हं, काका काकू, काकूच खूप स्वप्न होतं की रागिनीचं लग्न व्हावं, रागिनी नवरींसारखं सजावं, हातामध्ये हिरवा चुडा, माथ्यावरती सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र, पायात बिछई, असे घालून शृंगार करावा रागिनीनी. आज ते काकूचं स्वप्न पूर्ण झालं. काकू तर खूप खुश झाले असतील. खूप आनंद झाला असेल घरी. रागिनी, काय झालं? तू इतकी नाराज का बरं आहे? काही बोलले का काका काकू आजी काही बोलले का दादा? अगं बाई, जाताना तर किती खुश होती रागिनी तू, काय झालं ग? अर्जू, अर्जू, रागिनी काय झालं? काय झालं रागिनी?
वहिनी, तुम्हाला वाटत आहे तेवढं सोपी नाही आहे म्हटलं. हां, तेवढं सोपी नाही आहे म्हटलं. हां, मी आणि रागिनी गेलो. हां, घरी सर्व गोष्टी लोक नॉर्मल बोलत होते. आम्ही तिथं गेल्यानंतर सर्व परिवर्तनच झालं. अरे आला का? आदित्य आला का? अरे सासरवाडीला आला का? आता दोघांची सासरवाडी एकच बाबा. हे काय म्हणे मामाजी? मामाजी तसे चांगले आहेत बरं, समजून घेतलं असेल मामाजीनी. मामाजी तसे चांगले आहेत. आता दोघाही भावाची एकच सासरवाडी झाली. चल बा, टेन्शन नाही म्हटलं. आता दोघंही भाऊ जण सोबत चाललं गेलं, घेऊन येता येते आपल्या आपल्या बायकांले. दोघी बहिणी सोबत जाते ना, आता टेन्शन नाही राहिलं, दोघांची सासरवाडी एकच झाली. <laughs>
भाऊजी थोडं थांबा ना. हं? जसं तुम्हाला वाटत आहे तसं काही नाही. रागिनी आणि आदित्य गेले होते त्यांच्या सासरवाडीला, पण तिथे काय झालं काही सांगतही नाही येत तर. हां, पुरुष शांत होऊन गेले दोघे जण. काय झालं आणि काय नाही तर. हां, काय बोलले का, काय झालं, एक्सेप्ट केलं का नाही? रागिनी तर बिचारी किती नाराज आहे बघा बरं. माहेरातून आल्यावर तर खुशी असायला पाहिजे. लगेच गेले बाबा, लगेच आले. काय बोलले काय मी तिथले लोक.
काय झालं आदित्य, असं काय झालं तिथं? दादा, ते काय झालं असं की मामाजी आणि मामीजी, मामीजीने तरी थोडीशी काही बोलले नाही एवढं आम्हाला, पण मोठे दादा रागिनीचे आणि अर्चू वहिनीचे भाऊ खूप बोलले. हां, मला पण बोलले, हिला पण बोलले, रागिनीला पण खूप बोलले, कशाला आली आमच्या घरी, आमच्या घरी तुझी जागा नाही आहे, कशाला आली, ते तोंड दाखवू नको, तुला लाज नाही वाटली का पळून जायला, असे नाना प्रकारचे बोलले बोलले.
तू आमची कोणी नाही आता. हां, तुझ्या आमचा काही संबंध नाही आहे. तू आमच्या घरी येऊ नको. हां, तू तिथेच राह. तर तुझी खुशी चुनली ना तर तुझी खुशीच चुन. आता तू आमच्या दारात येऊ नको. तू आमची कोणी नाही आहेस. हां, तुझ्या आम्हाला काही घेणं नाही आहे. हां, तुला जे वाटते तू कर. आता मनानं केलं ना तुया तुया तर मनानंच तिकडे राह. आता आमच्या दारामध्ये तुला जागा नाही आहे. आमच्या घरी बिलकुल तू येऊ नको. हां, खबरदार आमच्या घरी आली तर. हां, मनानं केलं तर मनानं राहायचं, मायबापाच्या घरी यायचं नाही. ते दादाईले बोलले आणि ते मामाजी खूप बोलले.
अरे बापरे, एवढे बोलले का? एवढा अपमान केला का रागिनीचा? हे काका काकून योग्य नाही केलं, बिलकुल योग्य नाही केलं काका काकून. मी काका काकूसोबत बोलेल. हे काय इन्साफ आहे का? हा मुलीसोबत हे काय? हा, मुलीने जर आपली खुशी चुनली, हा, मुलगी खुश आहे ज्या मुलासोबत, आई वडिलांना पण आनंद असायला पाहिजे. चला बा, मुलीनं जर गलत व्यसनी, हां, कुठलं नुसतं असंस्कारी, हां, आणि काही कामधंदे करणारा नाही, चांगलं घराणं नाही, असं चूज केलं घर किंवा मनाने लग्न केलं, अशा ठिकाणी केलं की तिथं आपली पोरगी दुःख सुख भोगेल, तर मायबापाचं लाजमी आहे नाराज होणं त्या पोरीवरती. पण आदित्यजीसारखा जोडीदार भेटणं खूप गर्वाची गोष्ट आहे. आणि अशामध्ये ते असे बोलले, हे चुकीचं केलं. रागिणीला एवढं नव्हतं बोलायला पाहिजे. मुलीच्या मनावर काय बितते? सासरला आलेली आहे ती, असं गलत केलं. काका काकूला मीच बोलते, म्हणजे जाते आता काका काकूकडे. नाही नाही अर्जू, प्लीज जाऊ नको. तुझ्यासोबत तरी बोलत आहेत ते, तुझ्यासोबत पण नाही बोलतील ते, माझ्यापासून खूप नाराज आहेत ते. प्लीज अर्जू, तुला तरी चांगलं पाहतील ते, तुला तरी माहेर आहे, मला नसलं तर चालते, तू तरी जाऊ शकते त्यांच्या दारामध्ये. <laughs> तुझ्यावर तेवढे रागवेल नाही आहेत तेवढे माझ्यावरती रागवेल आहेत ते. त्यांचं म्हणणं आहे मी आदित्यजीसोबत आणि आदित्यजीनं माझ्यासोबत प्रेम केलं होतं, तर प्रेमविवाह तर तुझा पण झालेला आहे, पण आपल्यामध्ये थोडं भेद आहे. तेच बाबांनी मला समजून सांगितलं. म्हणे या आदित्यने खूप अपमान केला, जवाई होण्याच्या आधी काय काय बोलून घेतलं म्हणे, आणि त्या भरामध्ये त्यांनी आदित्यजीचा एवढा अपमान केला, खूप अपमान केला आदित्यजीचा, मी सांगू शकत नाही. नाना प्रकारचे बोलणे बोलून दिले माझ्या नवऱ्याला. त्यांचं चुकीचं आहे नाही, बाबाचं आईचं जवायचा अपमान नाही करू शकत ना ते. आदित्यजीची काय गलती आहे? त्यावेळेस सिच्युएशन अशी होती, पण त्यांचं पण चुकलं ना. मला बोला, मी तुमची लेक आहे, मला नाना प्रकारचं जे बोलायचं आहे ते बोला, मला राग नाही येणार. मी केलं पण त्याचं मन दुखवलं, त्यांची फिलिंग मी समजते. मी पण जर आई असते कोणत्या मुलीची तर मी पण समजू शकली असते की माझ्या मुलीने असं केलं असतं तर मला राग आला असता. तर मला बोला ना, पण जवायला आदित्यजीचा अपमान करणं कुठपर्यंत योग्य आहे, कुठपर्यंत योग्य आहे? रागिणीचे बाबा, ओ रागिणीचे बाबा.
नाही नाही लता, बोलू नको माझ्या संग. मला बिलकुल समजून सांगू नको. हा, आता रागिणीचा पक्ष तू बिलकुल घेऊ नको, बिलकुल पक्ष घेऊ नको रागिणीचा. तुला रागिणी कुठंच गलत नाही वाटत आहे. काय कमी केली, काय कमी केली? हा, त्या अर्जुने तसंच केलं. हा, प्रेम विवाह करून चालली गेली. तिला किती प्रेम केलं म्या. हा, भावाची पोरगी नाही, माझी सगळी पोरगी म्हणून वागवलं. हा, ते नाही होत माझी सगळी पोरगी. हा, रागिणी तिने तसंच केलं.
अर्जुनची गोष्ट थोडी वेगळी होती. हा, अर्जुननं प्रेम विवाह केला होता व दोघांची सहमती होती. हा, एवढी नामना नव्हती झाली, एवढी बेइज्जती त्या पोराने केली नव्हती मा अर्जूची. हा, त्यांचं प्रेम होतं. पण ह्या आदित्यानं आपली बेइज्जती करायला एक कसर तरी सोडली, त्याच्या माईनं एक कसर तरी सोडली. माई पोरगी एवढा मोठा संगीत महोत्सव जिंकली होती. हा, संगीत महोत्सव जिंकली होती, जिकडे तिकडं महापोरीची वा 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 चालू होती. पण ते कोणत्या सिच्युएशनला तिनं अवॉर्ड घेतलं, आपल्याला तिथं स्टेजवरती बोलावलं, एकाच्या चेहऱ्यावर तरी खुशी होती का? जाऊन ते फोटो बघ. हा, संगीत महोत्सवचे जेव्हा ट्रॉफी जिंकली होती, तिनं पूर्ण नाव रोशन केलं रागिनीनं. हा, डान्स कॉम्पिटिशन जिंकून हा सगळ्यांचं नाव रोशन केलं. पण त्या आदित्यामुळे सर्व प्लॅन फेल झाले, सर्व आपल्या खुशिया परिवर्तित होऊन गेल्या. हा, काहीच खुशी नव्हती कोणाला त्या संगीत महोत्सव जिंकून सुद्धा. हा, त्या मुलानं जिथं जिथं बेइज्जती केली, त्याच्या मायनं एक कसर तरी सोडली होती का आपली बेइज्जती करायची? काय बोलली पोरीले ते, काय बोलली? डायन म्हटलं, हा कलोटी म्हटलं, हा खोबड्या तोंडाची म्हटलं, अशी तर म्हणते माझ्याकडची कामवाली नाही आहे. मा पोरी नाना प्रकारचे बोलणे बोलून घेतलं त्या बुढीनं, तिच्या सासूनं. हा, आणि मी त्यांना तिला माफ करून माई पोरी त्यांच्या घरात राहू देऊ? कसं कसं मी कसं सहन करू शकतो? ज्या रागिणीसाठी मी दिवस रात्र मेहनत करून तिच्याप्रमाणे हा कमरा बनवला, पडदे, पप्पा असे पडदे पाहिजे तसेच पडदे, हा घरी गालीचा असा पाहिजे तसा, ड्रेसिंग टेबल, पलंग, हा कुंड्या, झाडं, हिरवं आवडते सर्व रूममध्ये, हिरवं डेकोरेशन, हा जे ते म्हटलं लाडकी पोरगी आहे म्हणून सर्वच केलं पोरीसाठी. कुठं कमी पडलो मी? हा, एक बाप म्हणून मी काहीतरी ती कमतरता केली पोरीसाठी, माया काहीच नाही केली त्या रागिणीसाठी कमी, आणि तिनं असा व्यवहार केला. हा, दुःख नाही होईन का बापाले? दुःख नाही होईन का? हा, काय केलं या पोरीनं माझ्यासाठी? हा, मला असा धोका दिला, चार चौघात माझ्या तोंडावर कालीक लपून गेली, आणि तो म्हणतो तुम्ही सगळं भुलून जा, रागिणीला एक्सेप्ट करा. कसं काय, कसं काय?
अहो मी काय म्हणते, झाली गलती, पोरगी आहे ते आपली, पोटजण आहे आपलं. हां, पोरगी आहे रागिनी, पण तिला असं आपण दुखी पाठवलं करून. नववधू आहे, नवीन वधू म्हणून आपल्या घरी आली, अशी पोरची विदाई करतात का? असं बोलतात का पोरीले? हं? काहीतरी बोलून तिला आम्हाला कमीत कमी आम्हाला तिचा आदर सत्कार करायची परमिशन तर द्यायची होती. हां, माई लाडाची पोरगी सवाशीन म्हणून घरी आली, असं अपमानास्पद करून आपण पाठवलं तिला. हां, लक्ष्मीनारायण स्वरूप असतात जवाई आणि पोरगी. आता जे जे हो ते झालं ते झालं, पण आपलं कर्तव्य आहे, आपण मोठे आहो ना. आता मी आई आहे तिची, तुम्ही बाबा आहे.
लता, तू परत तिची तिची जबाबदारी करू नको बरं लता, मी सांगून राहिलो तुले, ती तरफदारी करू नको रागिणीची, बिलकुल नको करू. तुला काय वाटते, तूच फक्त माया आहे, मी बाप नाही आहो. माया मनात पोरीसाठी काही नव्हतं, सर्व होतं, पण त्या रागिणीनं सगळं बदलून टाकलं, सगळं बदलून टाकलं त्या पोरीनं, सगळं बदलून टाकलं.
अरे पाहुणे बा, असं काय रे बोलताय? आजची जनरेशन आहे बापा, आजकाल कोणी नाही पाहू राहिलं. जाऊ द्या, तुम्ही बाप हा, तुम्ही जन्म दिला, माय आहे, हा परिवर्तन जगाचा नियम आहे. हा, जाऊ द्या ना, झाली गलती.
पोरीची ऐकू पण तिने का पोरगा का गलत चूज केला का बापा? इतका चांगला पोरगा आहे, घराणं आहे, माय बापाचं काय आहे, सासूचं काय आहे, हां त्यांचं काही नसते एवढं. हां पोरगा व्यवस्थित पाहिजे, पोरगा आपल्याला पोरीला समजणारा पाहिजेत आणि त्या प्रेम करणारा पाहिजे बायकोवरती. हां याच्यापेक्षा चांगला रिश्ता म्हटलं म्या बी नसं धुंडू शकली. हां म्या बी ढूंढू नसते शकली. पाहिलं नाही का तो आपण अजय धुंडला, हां त्याची असलियत किती लवकर समोर आली. हां एकदा तो चांगल्या कर्तृत्वाचा, तो चांगल्या मनाचा असताना तो समजू शकला असता. किती येऊन बोलून गेला, हां किती बोलला तो, त्यानं काय कम अपमान केला का आपला? हां कम अपमान केला का त्या पोरानं? आपण रागिनीला त्याला देऊ राहिलो तो त्यानं केलंच ना आखरीला पोरीला डोंबडी आहे. हां कोण लग्न केलं, किती लोक सोडून गेले तिले, म्हणून तिचे रिश्ते नाही झाले. हां अशी पोरगी हां बरं माझ्या बायकोने बनली घटिया घटिया सहित आपल्या पोरीला म्हटलं लोफर आहे तुमची पोरगी, बदमाश आहे तुमची पोरगी, किती बोलून गेला तो नाना प्रकारचे बोलणे. मग तो तरी मुलगा कुठं चांगला होता का?
मामीजी ते काही सांगू नका मला आता, ते काही सांगू नका. पण रागिनीनं माझ्या मन तोडलं, खरोखर तोडलं रागिनीनं मन. तिच्यापासून खूप आशा होती, पुरी निराशा दिली तिने मला. मला नाही वाटले बरोबर.
अहो ऐका तर सरी, अहो रागिनीचे बाबा ऐका तर.
आई आई
पाहिना रे बाबू सूरज, पाहिना तर बापाचं कसं म्हणत आहेत ते बाबा, समजून सांगणार आहे.
आई थोडा टाइम दे, हां त्यांना समजायला थोडा टाइम दे. आपण एकाएकी कोणाला समजून टाकू शकत नाही. त्यांचं मन दुखलंय. हां रागिनी जे पण केलं माझंही मन दुखलं होतं. रागिनी घरी गेल्यानंतर इथून मला त्या गोष्टीचं गिल्ट झालं. तिचं लहानपण, माझी लहान बहीण आहे ते. आता तिनं जे केलं तिच्या इच्छेने केलं, मनाने केलं, पण तिला ते प्रेम होतं तिला आणि तिने एकाशीच प्रेम केलं. आपण गलत नाही म्हणू शकत रागिनीला. आता ते गोष्ट मला नंतर समजली, मी शांत झालो, मी विचार केला, त्यानंतर समजलं मला. रागामध्ये पण मी पण तिला बोललो. पण आता कसं बाबा रागामध्ये आहेत, हां चिंतेत आहेत. बाबाला असं वाटते रागिनीला ते घर एक्सेप्ट नव्हतं करत. हां आता सासू वगैरे काय वागतील, तिथं कशी ट्रीट करतील तिला. हां तर त्यामुळे बाबा परेशान आहे. बाबाला शांत होते, स्वतः ते रागिनी सगळं बोलतील. प्रत्येक व्यक्तीला टाईम हवा असते.
हो हो लता, पोरगं बरोबर बुरायलं. पाय सूरज बी मग किती बोलला, पण आलंच ना समजलं ना त्याले की बहीणना काही चुकीचं नाही केलं, प्रेम करणाऱ्या व्यक्तीसोबत ते गेली. हां आदित्य खूप प्रेम देईन, काही काळजी नको करू, आदित्य खूप चांगला मुलगा आहे.
हो हो आई, आजी बरोबर बोलत आहे. बाबाला टाइम दे. बाबाचा जेव्हा राग शांत होईल ना, स्वतः बाबाच रागिनीसोबत बोलतील. तू टेन्शन घेऊ नको, मी सगळं पाहून घेईन आई.
आता तुम्ही जसं म्हणता तसंच हो बा. माई रागिनी त्या घरात खुश राव, बस एवढंच देवाला प्रार्थना आहे. आणि ते बाबा कधी शांत होतात कधी समजतील काय मी बा. मला तर काळजी होती रागिनीची लय. काय बेतली असेल मा रागिनीवर, काय बेतली असेल.
आदित्य आहे ना, आदित्य आहे तिच्यासोबत, टेन्शन नको घेऊ.
काय हिच्या मायबापानं, ह्या रागिनीच्या मायबापानं माया आधीचा एवढा अपमान केला, त्यांची अवकात तरी आहे का? माया चप्पल उचलायची अवकात नाही आहे हिच्या मायबापाची. माया पोराचा अपमान केला, माया आदित्याचा अपमान केला, लायकी तरी आहे का म्हणा माया समोर उभं राहायची? एवढा अपमान मी सोडणार नाही आहे हिच्या घरच्यांले, ह्या रागिनीले मी सोडणार नाही आहे, सोडणार नाही आहे. हे निर्मला आहे निर्मला, माझ्या तोंडावर म्या कसं काय बंद करेला माया मला माहीत. हां या उर्मिलानं मला जो प्लॅन सांगितला आहे ना त्याच्यासाठी मी चुप हा, नाही तर आज मी इले दाखवलंच रागिनीले, आणि दाखवलंच त्याच्या मायबापाले काय अवकात आहे यांची. तर सोडणार नाही मी यांले, सोडणार नाही.
रागिनी, हे बघ, हं? आता कसं मी तुझ्याशी लग्न केलं, तुझे आई वडील माझे आई वडील आहेत. हं? जसा तू माझ्या आईवडिलांचा सन्मान करतो, तूही माझ्या आईवडिलांना तुझ्या आईवडील समजशील. हं? त्या प्रकारे माझ्या बी काही जिम्मेदारी आहेत. मी कुठं ना कुठं चुकलो होतो रागिनी. तू ह्या गोष्टीचा राग तुझ्या आई वडिलांबद्दल मनामध्ये ठेवू नको की त्यांनी माझा अपमान केला, माझा अपमान केला. कारण मी पण त्यांचा एका काळी अपमान खूप केलेला आहे. त्यांनी तर मला काहीच बोलले नाही. हं? ते मला आदर सत्कारनेच बोलले की हे जवाई असतील म्हणे आमचे, पण आम्ही यांच्यासंग बोलायला तयार नाही आहे, यांनी खूप आमचा अपमान केला, हां प्लीज तुम्ही इथून चालले जा. त्यांनी असं म्हटलं. मला काही बोलले, काही शिवीगाळ केली किंवा मला हकललं, काहीच नाही. हां, तू कशाला राग धरती एवढा तुझ्या आईवडिलांचा? राग धरू नको, मनामध्ये ठेवू नको. ते मोठे आहेत. हां, माझे पण आईवडिलाच्या जागी आहेत ते. माझी मम्मी मला काय कधी बोलत नाही का? माझे पप्पा मला कधी बोलत नाहीत का? होत असते, मुलं गलत्या करतील तर आईवडील तर बोलतीलच ना. मोठे थोर लोक त्याच्यासाठीच असतात की ते आपल्याला समजून सांगू शकतात, आहे की नाही? आज कदाचित आपण पण आई वडील होऊ समोर चालून, आपल्या लेकरांनी असं केलं तर आपल्याला दुःख तर होणारच आहे ना. मी त्यांना खूप दुःख दिलेले आहेत. हां, त्यांच्या किती मोठ्या खुशावर मी पाणी फेरलेलं आहे. तुला आठवतो ना संगीत महोत्सव, आठवतो की नाही? त्यावेळेस तू पूर्ण आपल्या जिल्ह्याचं नाव रोशन केलं होतं, तिथे तू प्रथम आली होती. हां हां, संगीत कॉम्पिटिशनमध्ये तू प्रथम आली होती. इतकं मोठा, हां, तू एवढी तयारी केली होती. हां, तुला तुझ्या वडिलांनी संगीतचा रियाज किती वर्ष शिकवला? 2.5 वर्ष तू संगीत शिकली आणि त्याचं फळस्वरूप तुला ते कॉम्पिटिशन तू जिंकली होती. हां, ते कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर किती वाहवा झाली होती. पण तुमच्या घरी पूर्ण तुमच्या लोकांच्या मनावर काय बितलं होतं? कारण की माझ्या घरच्यांनी, माझ्या आईनी, माझ्या बहिणींनी, सगळ्यांनी किती अपमान केला होता आणि सर्वात पहिले मी त्यांचा किती अपमान केला होता तो विचार कर. तुझी परिस्थिती काय झाली होती? तू बेशुद्ध पडली होती. हां, आणि वहिनी सगळ्यांनी तुला पाहिलं होतं. तू भुलली का? ते कसे भुलतील? मीच नाही भुललो, ते कसे भुलतील?
सत्यानाशी हे रागिनी. हं, एक दिवस लग्नाला झाला नाही, केलं माझ्या पोराला पुरा कब्जात नाही, केलं माझ्या पोराला कब्जात नाही. निर्मला चुप राय, हाताची घडी तोंडाची बोट करून निघून जाय. हिला तर मग पाहते मी, हिचा तर गेम वाजवते मी रागिनीचा. हिले मी घरात राहूच देणार नाही. हां, काही ना काही प्लॅन करून हिले भगवतो मी. सहन नाही होत आहे, या दोघांची जोडी सहन नाही होत आहे. बरोबर म्हटलं, हां, मला उर्मिलानं बरोबर म्हटलं, मी तशीच करणार आहोत आता. हां, आता जास्त दिवस नाही हो, तू थांब रागिनी. हां, तुला तर मी कधीच तुमचा सुखी संसार गाठू देणार नाही. माझ्या पोराचा अपमान केला, त्यांची अवकात नाही आहे भिकाऱ्यांची. पाहून घेईन मी त्यांना बी पाहून घेईन.
आदित्यजी, हे तुमचं मोठं पण आहे, पण पण मला नाही, माझ्या मनाला चांगलं नाही वाटत आहे.
अगं वेडे, मनाचं काय आहे? हा, मी तुला म्हणत आहे ना माझा अपमान झाला नाही म्हणून मला काही वाटतच नाही आहे ना. तू प्लीज, हां बघ, तुझी आई बाबा दादा एक दिवस तुला स्वतः भेटायला येतील या घरामध्ये. माझा शब्द ऐक. हां, आणि मला पण ते स्वतःहून म्हणतील, जावई बा जे झालं ते माफ करा, आम्ही तुमचा असा अपमान करायला नव्हता पाहिजे. मला मुळीच तो अपमान वाटलाच नाही ना. मला मुळीच तो अपमान वाटलाच नाही आहे, तो तुला वाटत आहे. आणि प्लीज तुझ्या मनातून हे काढून टाक की माझा तिथं अपमान झालेला आहे. काही अपमान वगैरे झाला नाही माझा. मी त्यांच्याशी तसा व्यवहार केला होता, तो त्यांचा राग आहे माझ्याप्रती. हां, आणि लाजमी आहे ती गोष्ट, आणि तो एक इन्सानी स्वभाव आहे. हां, इन्सानी स्वभाव आहे, ते काही संत नाही आहेत ना. हां, आता माणूस द्वेष त्याग हे माणसाच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे. द्वेष तर हर प्रत्येकाला प्रत्येकाचा येतो ना. कोणी जर काही अपमान केला असेल, ती व्यक्ती आपल्याला समोर दिसली, आपल्याला आठवण ना, या व्यक्ती आपल्याला असा असा बोलला होता, मी त्या प्रकारे त्यांचा अपमान केला होता. हां, मी खूप बोललेलं आहे त्यांना.
ते त्यांच्या मनावर ठसलेल्या आहेत गोष्टी आणि तेच गोष्टी मी त्यांच्या समोरून उभा राहिलो. त्यांना वाटलं की मा मुलीला बघ आता यांनी अचानक तर एक्सेप्ट केलं, तुझं लग्न जुळलं होतं कुठे दुसरीकडे. त्यानंतर त्यांची पण त्यांना मुलगा बोलला असेल, येऊन काही झालं असेल वाद. आपल्याला पाठीमागचं काय माहिती आहे? एका सिक्क्याच्या दोन बाजू असतात ना. ही बाजू वेगळी, ही बाजू वेगळी, आपल्याला दोन्ही बाजू पाहा लागतात. आपण पण कुठं ना कुठं चुकीचं आहे ना, आपण पण चुकी केली ना, चुकी तू पण केली, चुकी मी पण केली. तुझी लग्न पक्क झालं होतं, त्यानंतर मला प्रेमची अनुभूती झाली की रागिनी माझी सच्ची प्रेमिका आहे, तीच माझी जीवनसाथी बनण्यायोग्य आहे. मग त्यानंतर मी डिसिजन घेतला हा. त्यानंतर आपण पळून गेलो, आपण लग्न केलं, डायरेक्ट त्यांना न सांगता त्यांच्या घरी गेलो. हे प्रश्न आहेत रागिनी, याला अपमान नाही मानत. ते त्यांच्या मनामध्ये होते, ते ते बोलले. त्याचा राग धरू नको, आता तू खुश होय. आता आपण आपल्या नवीन जीवनाची चांगल्याने सुरुवात करू. रागिनी, माझा भाऊ बरोबर बोलला, हां, काही चुकीचं नाही बोलला. आता साईड राहू नको. बघ ना तुझ्या बहिणीला अर्जूला आमच्यापासून पण नाराज होते ते काही वेळपर्यंत, मग आम्हाला चांगल्याने एक्सेप्ट केले ना. ते तू तू त्यांची मुलगी आहे, तुला पण एक्सेप्ट करतील. काही टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत सगळे त्यासोबत, काही काळजी करू नको.
रागिनी, आता तू बघ बरं, आपण लहानपणापासून बहिणी सोबत सोबत आहे. देवाचं हे बघ आपली हां किती माझी इच्छा होती प्रबळ की आपण सोबतच राहायला पाहिजे. देवाने ते पण इच्छा पूर्ण केली की आपण दोघीही एकाच घरात राहू आता देराने जेठाने बनून. हो हो रागिनी, नाराज राहू नको. आता नवीन संसाराची सुरुवात होणार आहे. आता आपल्या इथं पण रस्मा होतील. हां, त्यानंतर तुम्ही वैवाहिक जीवनाची सुरुवात करसाल. हां, तर असे चांगल्या मनाने कर, खुश राहा. आधी पण खुश राहणार. राहिला प्रश्न आईवडिलांचा, तर आईवडील हे आईवडील असतात. हं, त्यांच्या मनामध्ये कोणासाठी द्वेष नसतं. एक दिवस ते स्वतः तुला भेटायला येतील, काही टेन्शन नको घेऊ. हो हो ताई, दादा, अर्जू, सर्व तुम्ही बरोबर बोलत आहे. खरं मी खूप पुण्य केले असेल की तुमच्यासारखे आदित्यजी मला पती मिळाले. खरं मी खूप सौभाग्यशाली आहे, खूप सौभाग्यवती आहे मी की तुमच्यासारखे मला पती मिळाले जे एवढे मला समजून घेत आहे. खरं मी खूप पुण्य केले असेल, मागच्या जन्मामध्ये मी मोती दान केले असतील की तुमच्यासारखे पती मला मिळाले. हं? सात जन्म तुम्हीच मला पती मिळो.
आयुष्यमान भव, तथास्तु. तुला मी सातो जन्म भेटेल पती, हा माझा आशीर्वाद आहे माझ्या बायकोला.
बघ बरं अजून काय पाहिजे? दिला नवऱ्यांना हा पण परमेश्वरनं आशीर्वाद दिला तुले.
<laughs> अजून काय पाहिजे <laughs> रागिनी? तुला तुझ्या परमेश्वरने आशीर्वाद दिला. <laughs> हो ना आदित्यजी, तुम्ही पण ना खूपच.
हो आता खूपच हं? मग आता खुश राहा, खुश होय. हं? काका, मामा मामी तुला भेटायला अवश्य येतील, काही टेन्शन नको घेऊ. आता जे नवीन आपले जिंदगी आहे ना, ते सुखी संसाराने चांगले करू आपण. आता जे रिच्युअल्स आहेत, जे पद्धती आहेत, त्या सर्व आपण सेलिब्रेट करू. नाराज जाऊ नको.